वळूयात पुढच्या बातमीकडे. मला पक्षानं अनेक वेळा संधी दिलेली आहे आणि मी नाराज असण्याचं काही कारण नाही असं Sudhir Mungantiwar यांनी खुलासा केलेला आहे. देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळाल्यानं नाराज असलेल्या Sudhir Mungantiwar यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं नागपूरमध्ये दाखल झालेले होते आणि त्यावरती Mungantiwar यांनी मात्र आपण नाराज नसल्याचा खुलासा केलाय.
नाही, मी नाराज नाही. आणि नाराज असण्याचं काय कारण आहे? दोनशे सदतीस आमदारापैकी बेचाळीस लोकांना संधी प्राप्त झाली. त्यामधली एक विधान परिषदची संधी सोडली तर एकशे शहाण्णव आमदार असे आहेत की ज्यांना संधी नाही. मग एकशे शहाण्णव आमदारांच्या मधला मी एक जर असेल तर नाराज असण्याचं काय कारण आहे? आणि शेवटी कोणतंही पद हे स्थायी कधीच नसतं. पद येतं आणि जातं. आज ओहोटी असेल तर उद्या भरती येणार आहे.
सुधीर भाऊला या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालेलं नाही, ही भावनाच आम्हाला एकदम दुःखी करून गेलेली आहे. एक भाजपचे आम्ही पूर्णपणे समर्थक आहोत, आर एस एसचे काम करणारे व्यक्तिमत्व व्यक्ती आहोत आम्ही सगळेजण, परंतु अशी जी घटना घडली तर आम्हाला धक्का असा लागला की जो माणूस आर एस एसच्या कुशीतून तयार झालेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचं पूर्णपणे नेतृत्व केलेलं आहे, अशा एक जे एका एकनिष्ठ असलेला भाजपशी एकनिष्ठ असलेल्या व्यक्तिमत्वाला त्यांनी या ठिकाणी संधी दिलेली नाही. हा त्यांच्या त्यांना संधी न दिल्यामुळं भारतीय जनता पार्टीमध्ये आणि आर एस एसच्या मुशीतून काम करून आलेल्या सर्व जो कार्यकर्त्याला आहे त्याला तो धक्का सहन झालेला नाही.